नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे विनायक चतुर्थी, त्यानिमित्ताने आज आपण हे आंबा मोदक बनवूया. एकदम चवीला पण छान आणि एकदम मऊ असे हे मोदक बनवूया. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूया. सर्वात प्रथम आपण नारळ फोडून घेतला आणि त्याचे एकदम पातळ पातळ काप करून घेतले. त्याचे वरचे सालं पण काढले मी. तुम्ही हवं असल्यास काढू शकता, नाही काढले तरीसुद्धा चालते. तर हे मी एक कप हे नारळाचे काप घेतले आहे, त्यानुसारच आपण गूळ घालणार आहोत. तर हे मिक्सरमधून आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे पल्स मोडवर करायचं, म्हणजे एकसारखे हे नारळाचे काप होते, म्हणजे आपल्याला किसायची गरज पडत नाही. छान एकसारखा बारीक चव तयार झाला. तर इकडे मी एक अर्धा कप आपल्याला आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे, खूप जास्त नाही वापरायचा आहे. तर मिक्सरमधून आपण आंब्याचा रस पण काढून घेतला आहे. पॅन गरम करायला ठेवला, दोन चमचे तूप घातला, एक ते दीड चमचा मी खसखस घातली आणि एक कप गूळ घातला मी. तर आपण आंब्याचा रस वापरणार आहोत, त्यामुळं आपण एक कप गूळ घालणार आहोत. तर गोड कमी जास्त केलं तरीसुद्धा चालते तुमच्या आवडीनुसार. तर हा गूळ आपण छान वितळून घ्यायचा. आधी थोडासा वितळला की त्यामध्ये हे जे नारळाचा ओल्या नारळाचा चव काढला तो त्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं छान. आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे, गॅस कुठेही वाढवायचा नाही. तर मी पाव कप याच्यामध्ये आंब्याचा रस घातला आहे, हा पण छान मिक्स करून घ्यायचा. एक अर्धा चमचा सुंठ पावडर, पाव चमचा विलायची पावडर, थोडंसं जायफळ घालूया. तुम्ही अजून एखादा चमचा तूप घातलं तरीसुद्धा चालते. तर मी हे काजू बा बदाम जे बारीक कुटून घेतले होते ते पण घालणार आहे याच्यामध्ये. तर हे घातले, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे मी मिल्क पावडर घालणार आहे आणि छान परतून घ्यायचं एक मिनिटभर. गॅस बंद करायचा, म्हणजे जसं जसं हे मिश्रण थंड होईल तसं तसं छान थोडंसं कोरडं होईल, एवढं चिकटपणा राहणार नाही त्याला. आता छान हे गॅस बंद केला. आता आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. थोडंसं खालीवर करून घ्यायचं म्हणजे लवकर थंड होईल आपल्याला हे मिश्रण. तर मी आज तांदळाचे पीठ घेणार आहे. तर तुम्ही जे तांदळाचं पीठ घ्याल ना तर ते जास्त जुनं नाही वापरायचं किंवा खूप जुन्या तांदळाचं पण नाही घ्यायचं, कारण त्याला चिकटपणा राहत नाही. तर हे नवीन तांदूळ जे राशनचे येतात तर ते मी छान स्वच्छ धुवून वाळवून दळून आणले एकदम बारीक. तर मी दीड कप हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी एक कप पाणी, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी एक चमचाभर साखर घातली आणि चार चमचे मी हे आंब्याचा रस घातला आणि थोडंसं मिक्सरचं भांडं विसळून घातलं पाणी.
तर दीड कप तांदळाचं पीठ घेतलं, त्यासाठी मी सव्वा कप टोटल पाणी झालं आपलं रसासहित. तर छान पाण्याला उकळी येऊ द्यायची, गॅस कमी करायचा. छान सगळं आपलं हे तांदळाचं पीठ टाकून घेतलं त्याच्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये, गॅस कमी केला, छान मिक्स करून घ्यायचं आणि असंच हे आपल्याला वाफेमध्येच थोडंसं मऊ होऊ द्यायचं. छान मिक्स करून घेतलं तर झाकण ठेवायचं आपल्याला पाच ते सहा मिनिट आणि गॅस बंद करायचं. आणि हे पीठ आपल्याला पाच मिनिट असंच ठेवायचं वाफेमध्ये. पाच मिनिटानंतर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, थोडंसं कोमट असतानाच. आणि जे आपण जे पुरण वगैरे वाटतो तर त्यांनी थोडंसं मिक्स करून घ्यायचं किंवा आपलं जे पावभाजीचं वगैरे असते त्यांनासुद्धा तुम्ही छान मिक्स करून घेऊ शकता. आता छान आपण जसं भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला छान मळून मळून मऊ करायचं आहे. वाटल्यास तुम्ही थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता किंवा पाणी कमी पडलं तर थोडं वापरू शकता. मला पाणी कमी पडलं नाही, माझं प्रमाण बरोबर आहे. आणि कपड्याखाली झाकून ठेवायचं, कारण आपल्याला हे पटपट करायचं. जर हे थंड झालं तर मग आपले मोदक व्यवस्थित येणार नाही आणि त्याला चिरा पडू शकते. तर त्यासाठी काय करायचं, झाकून ठेवायचं आणि थोडंसं थोडं थंड होत झालं की मग छान मळून घ्यायचं पीठ. प्रत्येक वेळेस प्रत्येक आपण जेव्हा उंडा घेतो, छोटा असा गोळा घेतो, तर तो प्रत्येक वेळेस हातावर मळून घ्यायचा, म्हणजे छान मऊ असं होते आणि छान थंड पण होत नाही लवकर आणि आपले मोदक व्यवस्थित येतात, चिरत पण नाही मग मोदक छान मळून मळून जर घेतलं तर. तर छान आपण जसं पुरणाला वाटी करतो त्याप्रमाणे आपल्याला हे ह्या पिठाची वाटी करून घ्यायची आणि ह हलक्या हाताने त्यामध्ये हे सारण भरून असं गोल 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 फिरून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने व्यवस्थित तोंड बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित तोंड बंद झालं म्हणजे आपल्या वाफ होताना ते असं चिरलं जात नाही कुठे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कळ्या पाडू शकता. मस्त मोदक तयार झाला. याप्रमाणे आपण मोदक तयार करून घेऊया.
कढई गॅसवरती ठेवली, एक दीड ग्लास पाणी घातलं आणि चाळणीमध्ये ठेवणार आहोत. चाळणीला तेल लावून घेतलं आणि एक पातळ कपडा टाकून घेतला खाली आधी. तुम्ही हे इडली पात्रामध्ये सुद्धा करू शकता किंवा एखादं मोठं पातेलं वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता हे चाळणी ठेवून असं. तर आता आपण हे पाण्याला थोडीशी उकळी आली की आपण हे मोदक त्याच्यामध्ये ठेवून देऊया आणि हे दहा ते बारा मिनटासाठी छान वाफवून घेऊया. तोपर्यंत आपण राहिलेले सुद्धा खाली मोदक करून घेऊया. तुम्हाला मी हे साच्यामध्ये कसं करायचं ते सुद्धा दाखवते. तर छान छोटासा लांब गोळा करून घ्यायचा, तो त्या साच्यामध्ये घालायचा आणि हे बोटाच्या साहाय्याने पूर्ण साईडनी हे आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आणि मध्यभागी मोकळी जागा करून घ्यायची आपल्याला. आणि त्यानंतर आपण हे सारण भरायचं मध्ये आणि नंतर वरतून हे पीठ लावून टाकायचं. थोडंसं ओलसर हात करून घ्यायचा आणि पीठ लावून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित चिटकल्या जाते. तर याप्रमाणे बघू शकता तुम्ही, असं पीठ दाबून घ्यायचं आणि तुम्हाला मोदक पण काढून दाखवते. मस्त डिझाईन तयार झाली आपल्या मोदकला. तर याप्रमाणे सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता, एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला अजून एक करून दाखवते मी.
मस्त मोदक तयार झाले. आता आपले वरचे पण वाफवले गेले ते आपण काढून घेऊया. आणि आपण राहिलेले जे मोदक तयार करून घेतले होते ते आपण आता हे पुन्हा वाफवून घेऊया दहा ते बारा मिनटासाठी. तर तुम्ही तुम्हाला दाखवते, तुम्ही असं डिझाईन पण करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हे मोदक गरम गरमच छान लागतात. एकदम तूप टाकून जर तुम्ही खाल्ले तर एकदम तोंडामध्ये विरघळतो हा मोदक. तर आपण हे नंतर केलेले मोदक पण ठेवून देऊया त्याच्यामध्ये. कढईमध्ये मी अजून पाणी घातलं कारण आपल्याला दहा ते बारा मिनिट पुन्हा वाफवून घ्यायचे आहे. तर छान दहा ते बारा मिनिट झाले, आता आपण हे पण मोदक काढून घेऊया सगळे एका प्लेटमध्ये. आणि वरतून तुम्ही केशर लावू शकता किंवा तूप पण घालू शकता गरम गरम छान. चला तर आपले हे आज विनायक चतुर्थी आहे त्या निमित्ताने आपले हे आंबा मोदक तयार आहे. मस्त गरमागरम बघू शकता तुम्ही. छान तुळशीचे पानं ठेवायचे मध्ये, देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा गणपती बाप्पाला. कलरही छान आला. तुम्ही पिवळा कलरसुद्धा वापरू शकता पिठामध्ये थोडासा. अजून जर तुम्हाला थोडासा पिवळा कलर पाहिजे असेल तर. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर तुम्हाला एक मोदक कट करून दाखवते. बघू शकता मस्त कलर आला. धन्यवाद.